तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या अकरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णव रात्री घरी येतो, ईश्वरी त्याच्या मागे धावत येते. राकेशने ईश्वरीच्या मनात जी भीती बसवली आहे, अर्णव ईश्वरीसोबत डिवोर्स घेणार आहे, त्याबद्दल ईश्वरी अर्णवशी बोलायला येते. ईश्वरी म्हणते, सर प्लीज ऐका ना. अर्णव वैतागतो. अर्णव म्हणतो, बास कर, सारखं काय मागे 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 करतेस तू, मी वैताग आलाय मला तुझा, कंटाळा आलाय, नकोय मला हे सगळं. ईश्वरी म्हणते, सर अहो तुम्ही हे जे डिवोर्स पेपर आणलेत ना त्याबद्दल मला बोलायचे. अहो या सगळ्याला काही अर्थ आहे का? एका कागदाने आपलं नातं संपणार आहे का? अर्णव मोठ्याने ओरडतो. अर्णव म्हणतो, कसले डिवोर्स पेपर्स, काय बोलतेस तू? ईश्वरी म्हणते, ही तुमच्या हातात असलेली फाईल डिवोर्स पेपर्सच आहेत ना? अर्णव म्हणतो, मी तुला आधीच सांगितलंय, मी तुला डिवोर्स देणार नाही, तुझ्यासाठी शिक्षा आहे ही, तू या लग्नात राहायचं आणि रोज शिक्षा भोगायची. अर्णव डिवोर्स घेणार नाहीये हे ऐकून ईश्वरीला बरं वाटतं, पण अर्णव नीट बोलत नाहीये या संदर्भात ती आईशी बोलायला दुसऱ्या दिवशी जाते. ईश्वरी आईला म्हणते, आई मी सरांचा राग घालवण्याचा खूप प्रयत्न करते ग, पण ते मला बायको म्हणून बघतच नाहीयेत, एक गुन्हेगार म्हणून बघतायत, मी काय करू मला काहीच कळत नाहीये. आई म्हणते, ईश्वरी अगं ही प्रेमाची लढाई आहे, तुला प्रेमानेच लढावी लागेल. अर्णवने मी निर्दोष असल्याचे पुरावे मागितलेत ना, आता मी सगळे पुरावे गोळा करणार आणि अर्णवला देणार. त्या ज्या बाईने मला अडकवलं होतं त्या बाईला आता मी समोर आणणारच. ईश्वरीला पण खात्री वाटते की हो, आई आता बोलते ना ते करून दाखवणार. आता हे सगळं कसं होतं ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी रूममध्ये येते आणि ते सगळं डेकोरेशन केलेलं बघते. ईश्वरीला वाटतं की हे सगळं अंजलीने आजींनी केले, पण अर्णवने जर बघितलं तर तो खूप चिडेल. ईश्वरी ते सगळं काढायला घेते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. ईश्वरी म्हणते, सर मी तुम्हाला सांगते पण आधी ऐकून घ्या ना प्लीज, तुम्ही आहे ना आजी आणि अंजली त्यांना काही बोलायला जाऊ नका. अर्णव म्हणतो, हेच हवंय ना तुला, झालंय तुझ्या मनासारखं. मी आत्ताच खाली गेलो होतो, त्या दोघींना ओरडून आलोय, पण मला कळलंय हे त्यांनी केलेलं नाहीये, हे तू केलंयस ना, मला त्रास देण्यासाठी मुद्दाम करतेस ना तू. अगं तुझी आई आणि तू मला एवढा त्रास देऊन समाधान होत नाहीये का तुमचं? मुद्दाम करताय ना तू आणि तुझी आई हे सगळं? ईश्वरी म्हणते, सर मी काही केलेलं नाहीये. अर्णव म्हणतो, तुला वाटत असेल ग ताई आणि आजी यांच्या नावाखाली तू मला प्रेशराईज करशील मुलासाठी, पण मी अजिबात मूलबिल होऊ देणार नाही, मी अजिबात हे सगळं होऊ देणार नाहीये, कळलं ना? मला प्रेशराईज करण्याचा अजिबात प्रयत्न करू नको. ईश्वरी म्हणते, सर अहो विश्वास ठेवा, ही गलत फॅमिली आहे तुमची. अर्णव म्हणतो, ए कसला विश्वास, कोण ठेवणार आहे तुझ्यावर विश्वास? तू मुद्दाम करतेस ना आजी आणि ताईला हाताशी धरून, मला सगळं कळतंय. आधी तो वॉकमन घेतलास, आणि हो तू वॉकमनला हात का लावलास? माझा वॉकमनला तू का हात लावलास, का रेकॉर्ड केलं त्याच्यामध्ये? तू आणि तुझी आई सारखं माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम बनून येत आहे, का करताय, का त्रास देताय मला?
अर्णव खूप चिडलेला असतो. ईश्वरी त्याला समजावायचा प्रयत्न करते पण अर्णव काही ऐकत नाही. अर्णव सगळं डेकोरेशन वगैरे सगळं उधळून टाकतो, सगळं फाडून टाकतो. इथे बाहेर वल्लरी, राकेश दाराला कान लावून उभे असतात. ते सगळं ऐकण्याचा प्रयत्न करतात. वल्लरी म्हणते काही ऐकू येत नाहीये, पण अर्णव काहीतरी मोठ्याने ओरडला एवढं कळलंय. राकेश खुश होऊन जातो. राकेश म्हणतो चला आता यांचं नातं जास्त दिवस काही टिकणार नाही. आता अर्णवच्या घरात ईश्वरी काही राहणार नाही. अर्णवला ईश्वरीची ॲलर्जी होईल इंदोरी जलेबीची, आणि त्यानंतर नाईलाजाने का होईना ही इंदोरी जलेबी फक्त माझ्याकडे येईल, माझी होईल. राकेश खुश असतो. तर इथे अंजली, आजी आणि अविनाश बोलत असतात. अंजली म्हणते मी फक्त अंदाज बांधला ईश्वरीने केलं असेल. ईश्वरीने केले की नाही मला माहिती नाही डेकोरेशन. काय करायचं आता? चिंटू रागवेल, ईश्वरीला काही बाई बोलेल, काय करायचं? आजी म्हणतात आपण एक काम करू, आपणच जाऊन अर्णवशी बोलू आणि त्याला सांगू की हे सगळं आपण केले. म्हणजे तो कसा आहे ना आपल्यावर रागवेल, ईश्वरीवरती रागवायला नको, ईश्वरीने त्याचं नातं खराब व्हायला नको. आत्ता कुठे त्यांचं नातं सुरळीत व्हायला लागले. ते तिघंही अर्णवशी बोलायला जातात. इथे अर्णव खाली येतो आणि आजी, अंजली, अविनाश त्याच्याशी बोलायला येतात. ईश्वरी पण खाली आलेली असते. अंजली म्हणते अरे अर्णव, मगाशी तुला नाही का मी सांगितलं होतं आम्ही डेकोरेशन केलं नाही. अरे खरं तर ती गंमत केली, मी आणि मामानेच डेकोरेशन केलं होतं. उगाच आहे ना म्हटलं बघावं तू ईश्वरीला काय बोलतोयस म्हणून आम्ही तुझी थोडीशी मस्करी केली, पण तू रागवलास ना, सॉरी. अर्णव म्हणतो ताई तू हिला पाठीशी घालू नकोस हा. आणि तुम्हाला काय वाटतंय आमच्यामध्ये भांडणं चालू आहेत का? आमच्यामध्ये अजिबात भांडणं वगैरे चालू नाही आहेत. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तो आजी, अंजली, अविनाशला म्हणतो मिस इंदोर आणि मी आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रच राहणार, पण प्लीज मुलांचा विषय वगैरे काढू नका. लग्न घाईघाईने झाले पण आता हे सगळं असं नको. मला आहे ना जरा विचार करून हा निर्णय घ्यायचा आहे. प्लीज मला प्रेशराईज करू नका, हा पर्सनल मॅटर आहे, प्लीज. अविनाश म्हणतो हो बरोबर आहे, या दोघांचा पर्सनल निर्णय आहे ना तो त्यांनी त्यांचाच घ्यायचा. आता या विषयावरती चर्चा नको, यांना मुलासाठी कोणीही काहीही बोलायचं नाही, आता प्रेशराईज करायचं नाही आहे. ते सगळे तिथून निघून जातात. अर्णव ईश्वरीचा हात झटकतो आणि रागाने तिथून निघून जातो. तर इथे अर्णव कारमध्ये येऊन बसतो. अर्णवची चिडचिड होत असते. अर्णव म्हणतो माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाले, तुझ्यासारख्या मुलीवरती प्रेम केलं ना त्याचा त्रास होतोय मला. मी तुला म्हणालो की या लग्नामध्ये राहा आणि शिक्षा भोग, पण ही शिक्षा तुला नाहीये ईश्वरी, ही शिक्षा मला आहे आणि रोज मला भोगावी लागणार. अर्णव चिडचिड करत असतो आणि रडत असतो. इथे ईश्वरी पण रडत असते. त्यांना आधीच्या सगळ्या जुन्या गोष्टी आठवत असतात. अर्णव कार घेऊन निघून जातो. रात्री बराच वेळ होतो पण अर्णव काही घरी परत येत नाही. ईश्वरी त्याची वाट बघत बाहेरच थांबलेली असते. राकेश इथे येतो. राकेश मनात म्हणतो माझी इंदुरी जलेबी टेन्शनमध्ये आहे ना, अजून टेन्शन वाढवतो. राकेश ईश्वरीला म्हणतो अगं ईश्वरी, अर्णवची वाट बघतेस ना, नाही येणार तो.
ईश्वरी, तुमच्या नवरा बायकोमध्ये काहीतरी बिनसलंय मला चांगलंच माहिती आहे. आणि जेव्हा नवरा बायकोमध्ये काहीतरी बिनसतं ना तेव्हा ते लपून राहत नाही. आणि तुमच्यात तर खूप मोठं काहीतरी घडलेलं आहे. ईश्वरी मनात म्हणते, याला कसं काय कळलं? राकेश म्हणतो, अगं तो अर्णव तुझ्यावरती एवढा वैतागलाय ना की तो डिवोर्सची तयारी करतोय. पण त्याला तरी काय कळणार ग इंदोरी जलेबीचा गोडवा. ईश्वरी, तुम्ही दोघं डिवोर्स घेणार आहे ना, त्याचा आनंद बघ माझ्या चेहऱ्यावर किती आहे. तुला खोटं वाटतंय का? एक काम कर, अर्णव आला ना की तू त्याला विचार. अगं विचार काय, तो स्वतःहून तुला सगळं सांगेल. तुला माहिती आहे का, मगाशी तो तुझ्याशी भांडून डायरेक्ट वकिलांकडे गेलाय आणि डिवोर्स पेपर्स करायला टाकलेत. ईश्वरी म्हणते, तुझे खयाली पुलाव आहेत ना तू तुझ्याकडेच ठेव, मी तुझ्या ह्या असल्या बोलण्याला फसणार नाहीये. राकेश म्हणतो, ठीक आहे, तुला विश्वास नाही ठेवायचा आहे नको ठेवू, पण अगं पक्की खबर आहे. आता बघ तो आला ना की तो तुला सगळं सांगून टाकेल, कारण डिवोर्स पेपरवरती सह्या तुझ्या लागतीलच ना, मग त्याला सांगावंच लागणार आहे. ईश्वरी म्हणते, मी विश्वास ठेवणार नाही, मी बेवकूफ नाही आहे तुझ्यावर विश्वास ठेवायला. काहीही झालं ना तरी आम्ही दोघं एकत्र आहोत, तुझ्या विरोधात आम्ही एकत्रच उभे राहणार. राकेश म्हणतो, ईश्वरी तो तुला कसं पण वागवतो आणि तू त्याच्या जीवावरती उड्या मारते. अगं जरा माझं ऐक, सोड त्याला, ये माझ्याकडे, राणीसारखं ठेवेल तुला. ईश्वरी म्हणते, मी राणीसारखीच राहते आता. राकेश म्हणतो, मला माहिती आहे सगळं मला माहिती आहे. आता बघू ना अर्णव तुला किती दिवस अजून सहन करतोय ते. अगं जास्त दिवस नाही, बघ लवकरच तुमच्या नात्याचा दी एंड होणार आहे, लिहून घे. ईश्वरी म्हणते, काय कळलं रे तुला, कशाच्या जोर जोरावर बोलतोयस तू? ईश्वरी राकेशची कॉलर धरते. राकेश म्हणतो, क्या बात है, आज कॉलर धरलीये, उद्या मिठी देशील. ईश्वरी विचारते, काय कळलंय तुला? राकेश म्हणतो, कळलंय मला, खूप काही कळलंय. आणि आता तू मला काही सांगत नाही ना, यावरून तरी कळते की खूप काहीतरी मेजर घडले जे तू माझ्यापासून लपवते, हो ना? ईश्वरी म्हणते, नाही असं काहीही नाही आहे. तेवढ्यात हॉर्नचा आवाज येतो, अर्णव आलेला असतो. राकेश म्हणतो, घे आला तुझा नवरा, विचार त्याला डिवोर्ससाठी पेपर टाकलेत का नाही. राकेश निघून जातो. ईश्वरीला खूप टेन्शन आलेलं असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.